सचिनजी, प्रभाग 18 मधून आपण उमेदवारी लढवत आहात. जनतेच्या मनातला जो प्रश्न आहे तोच मी तुम्हाला विचारतो. जर तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलात तर प्रभागात काय कराल?
प्रभागात यापूर्वी मी कायम काम करत आलेलो आहे. ज्या ज्या नागरिकांच्या समस्या होत्या त्याच्यावर पूर्तता करण्याचे काम केलेलं आहे. आमच्याकडे काय नगरसेवक नव्हते, आमदार नव्हते, कोणी नसताना आम्ही पक्षाच्या जीवावर सन्माननीय राजसाहेबांचा चेहरा आणि अविनाश दादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रभागातली वेळोवेळी आंदोलनं करून यशस्वी अशी कामं केलेली आहेत. तुम्ही पाहू शकता, गार्डन असेल किंवा 300 नंबर आरक्षण असेल, 301 वाहनतळ असेल, अशा सर्व ठिकाणी आम्ही कामं केलेले आहेत. या अगोदर जे माझे प्रत्याशी होते, जे माजी नगरसेवक होते विजय राय, यांनी एकही काम केलं नाही. फक्त बाईक घ्यायची आणि आपल्या परिसरात फक्त फिरायचं, उत्तर भारतीय लोकांशी नजीक व जवळीक वाढवायची आणि यातून काही कामं झाली नव्हती. आता माझ्यासमोर जे आव्हान आहे, कोणाचंच आव्हान नाही, कारण की जो आता भारतीय जनता पार्टीने जो उमेदवार दिलेला आहे तो नौका आहे. त्याने फक्त एक मेडिकल कॅम्प घेतलं आणि लगेच त्याला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिली. तो त्यांचा प्रश्न आहे कोणाला द्यायची कोणाला नाही, पण नौक्या माणसाला इथे आणून भारतीय जनता पार्टी जे माजी नगरसेवक होते त्यांचे तिकीट नक्की कापलेले आहे.
आता तुम्ही प्रचाराला सुद्धा सुरुवात केलेली आहे, तर कशा प्रकारे तुम्हाला जनतेचा प्रतिसाद मिळतो?
आमच्याकडे पैसे नाहीत, आम्हाला जेवण द्यायला पैसे नाहीत, आम्हाला लोकांना वाटायला आमच्या पक्षाकडे आणि आमच्याकडे पैसे नाहीत, परंतु आम्ही घरोघरी, आमचे चारही उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करत आहोत, लोकांना सांगत आहोत, 3 मशाल आहेत, एक रेल्वे इंजिन आहे, अशा प्रकारे सांगून आम्ही लोकांना केलेल्या कामाच्या जोरावर मतं मागत आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे जनता आम्हाला नक्की मदत करेल आणि मराठी माणसाला साथ देईल.
ठाकरे बंधूंची युती झालेली आहे, त्याचा फायदा तुम्हाला होईल का?
नक्की होईल, कारण की दोन्ही ठाकरे एकत्र आलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, या दोघांची एक नेतृत्व आणि काम करण्याची पद्धत वेगळी आहे. राजसाहेबांची पद्धत तर तुम्हाला मराठी माणसाला नख लागलं तरी ते अंगावर जाण्याचा प्रकार आहे आणि उद्धव साहेबांची काम करण्याची पद्धत ही पण वेगळी आहे. त्यामुळे नक्कीच जेवढे मनसैनिक आहेत किंवा शिवसैनिक आहेत, ज्या ज्या ठिकाणी उमेदवार त्यांना नक्की फायदा होईल.
प्रभाग 14 मधून सचिन म्हात्रे बीजेपी मधून निवडणूक लढायचे, परंतु आता त्यांचं तिकडनं तिकीट कापून त्यांच्या पत्नीला तुमच्या प्रभागातून तिकीट दिलंय. तुम्हाला काय चॅलेंज वाटतं का?
प्रभाग 18 मधून एकच उमेदवार असे आहेत की ज्यांना भारतीय जनता पार्टीने पुन्हा तिकीट दिलं, त्या आहेत नीला सोन्स. बाकी तिन्ही उमेदवार होते त्यांचं तिकीट कापलेलं आहे. नव्याने दाखल झालेले असतील निर्मला साबळे, त्या तर तुम्हाला परिचित आहे, जिथे कमी तिथे त्या असतात. त्यांचं काम करण्याची पद्धत, माजी महापौर होत्या, त्यांनी काम कुठल्या पद्धतीने केलं नाही. दुसऱ्या राहिल्या ओबीसी मधल्या ते मयुरी सचिन म्हात्रे यांनी ज्या पद्धतीने काश्मीरा भागात सचिनने काम केलेलं आहे, खूप चुकीची कामं झालेली आहेत. त्या ठिकाणी शासनाचा प्लॉट या सगळ्या गोष्टी त्यांच्या अंगलट आल्या होत्या. त्यामुळे बहुतेक नरेंद्र मेहतांनी तिकडून उचलून इकडे टाकलंय, म्हणजे या ठिकाणी टाकायचं काम केलेलं आहे. पण त्यांचं असं कुठलं काम नाही आहे किंवा फक्त जागा हडप करणं, हप्ते वसुली करणं, फेरीवाल्यांकडनं पैसे घेणं याच्या व्यतिरिक्त काहीच केलेलं नाही. आणि राहिलं तिसरी जागा, तर तिसऱ्या जागेवर पण त्याच पद्धतीने त्यांनी ती रिकाम्या जागा भरलेल्या आहेत. हा आमच्यासाठी खूप फायद्याचा विषय आहे. नक्कीच आमचा विजय होणार.